नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर श्रावण महिना सुरू झाला आहे. बघता बघता एक महिना पण पूर्ण झाला. आता फक्त एक शेवटचा सोमवार बाकी आहे. तर शेवटच्या शो सोमवारी श्रावण महिन्यातील बेलपत्र महादेवाला कसं वाहावं व बेलपत्र वाहण्याचे काय नियम आहेत, त्याचं काय महत्त्व आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण करा, पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आता व्हिडिओ आपण पु पुढं बघूया. महादेवाला बेलपत्र वाहताना हे नियम अवश्य पाळा. हा श्रावण महिना हा देवांचे महा श्रावण महिना हा देवांचे देव म्हणजे महादेव. हा महिना सगळ्यांना प्रिय आहे. श्रावण महिन्यातील महादेवाला प्रसन्न केल्याने सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात. महादेवाला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. श्रावण महिन्यात विशेष श्रावण सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र वाहिल्याने महादेवाची विशेष कृपा प्राप्त होते. बेलपत्र तोडण्याचे काही नियम आहेत, ते पाळणे खूप आवश्यक आहेत. तरीसुद्धा श्रावण महिन्यातील महादेवाला बेलपत्र अर्पण करत असाल तर हे नियम अवश्य पाळा. या दिवशी बेलपत्र तोडू नये. श्रावण महिन्यातील सोमवारी कधीही बेलपत्र तोडू नये, कारण मान्यतेनुसार या दिवशी सर्व देवी देवता बेलपत्राचे बेलपत्रामध्ये वास करतात. ते तोडणे हा त्यांचा अपमान केला अपमान होतो. म्हणून यासोबत संकष्ट चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिथीला बेलपत्र कधीही तोडू नये, हे शुभ नाही आहे. असे मानले जाते की बेलपत्र पाच दिवस शिळे होत नाही, म्हणून तुम्ही बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी एक दोन दिवस आधी तोडून ठेवावे. तुमच्या आवश्यकतेनुसार शिवलिंगाला अर्पण करू शकता. हे देखील लक्षात आहे की बेलपत्र कधी डहाळीसह अर्पण करू नये. भगवान शंकराला अर्पण करण्यासाठी नेहमी तीन बेलपत्र तीन पानाचे बेलपत्रच घ्यावे. शंकराला भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्यासाठी फक्त अंगठा, अनामिक आणि मधले बोट वापरावे. मनोकामना पूर्ण करण्यासाठी अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ बेलाची पाने शिवलिंगावरती अवश्य अर्पण करावी. हे शुभ मानले गेले आहे. बेलपत्र तोडताना ओम नमः शिवाय यांचा अवश्य जप करावा. तुम्ही या मंत्राचा जप केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात या आणि साधकाला आपली जी इच्छा आहे ते भगवान शिवशंकर आशीर्वाद देतात. शिवपूजेत बेलपत्राला का महत्त्व आहे हे आज आपण बघणार आहोत. पौराणिक कथेनुसार जेव्हा समुद्र मंथनाच्या वेळी विष बाहेर पडले तेव्हा भगवान शिवानी विश्वाचे रक्षण करण्यासाठी ते आपल्या कंठात स्थिर केले. या कंठात वि विष धारण केल्याचा त्यांचा भगवान शंकरावर परिणाम होऊ लागला. या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्व देवी देवतांनी शिवाला बेलपत्र खाऊ घालण्यास सुरुवात केली. भगवान शंकराला बेलपत्र आणि पाणी दिल्याने त्यांच्या शरीरातील तापमान हळूहळू कमी होऊ लागले. तेव्हापासून भगवान शंकराला बेलपत्र आणि जल अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. असे मानले जाते की ज्या लोकांच्या घरात बेलपत्राचे झाड असते त्यांना धनधान्य, सुख समृद्धीची कधी कमतरता नसते. भगवान शंकराच्या पूजेमध्ये बेलपत्र अर्पण केल्यास सर्व प्रकारची आपली दुःख दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. शिवलिंगावर बेलपत्राचा तीन तीन पानांचा भाग अर्पण करण्याचे खूप महत्त्व आहे, कारण बेलपत्राच्या तीन पानामध्ये सर्व पवित्र स्थाने वास करतात. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.